तळा शहरामध्ये मच्छी मार्केट अभावी महिला रस्त्यावरती मच्छी विक्री करतायत आणि अशावेळी अपघात घडल्यास जबाबदार कोण असा प्रश्न आता उपस्थित होतोय. तळा शहरातील कुरुपकर हॉस्पिटलसमोर नवीन मच्छी मार्केटची इमारत उभी राहते आणि सुरुवातीला युद्ध पातळीवरती सुरू असलेल्या कामाचा निधी निधी अभावी हळूहळू गती मंदावली आणि आता गेल्या अडीच वर्षांपासून हे मच्छी मार्केटचं काम अर्धवट स्थितीमध्ये तशाच अवस्थेत आहे. या मच्छी मार्केटच्या इमारतीसाठी अंदाजित रक्कम एक्क्याण्णव लाख एक्केचाळीस हजार सातशे एवढी आहे आणि नगरोत्थान योजनेच्या माध्यमातून अठ्ठावन्न लाख रुपये मंजूरही करण्यात आलेत. पण उर्वरित रक्कम तेहतीस लाख एक्केचाळीस हजार सातशे रुपये नगरपंचायतीला अजूनही मिळाले नसल्यानं ह्या मच्छी मार्केट इमारतीचं काम निधी अभावी रखडलंय. तळा बाजारपेठेमध्ये बसस्थानकाशेजारी असलेल्या जुन्या मच्छी मार्केटमध्ये योग्य सुविधा नसल्यानं नाईलाजानं सर्वच मच्छी विक्रेत्या महिला मच्छी विक्रीसाठी बाहेर रस्त्यावरती बसतात. यामुळे एस टी लावायला अडचण होतीये आणि ह्या आधीसुद्धा एस टीच्या धडकेनं संरक्षक भिंत कोसळून मच्छी विक्रेत्या महिला गंभीर जखमी झालेल्या होत्या. मच्छी विक्रीसाठी महिला मुख्य रस्त्यावरती आल्यानं वाहतूक कोंडीची समस्या उद्भवण्याची शक्यता आहे आणि अशावेळी एखादा अपघात घडला तर त्याची जबाबदारी नगरपंचायत प्रशासन घेणार का असा प्रश्नसुद्धा उपस्थित होतोय. त्यामुळे नगरपंचायत प्रशासनानं ह्याची गांभीर्यानं दखल घेऊन मच्छी विक्रेत्या महिलांना मच्छी विक्रीसाठी सुरक्षित पर्यायी व्यवस्था करून द्यावी, जेणेकरून मच्छी विक्रेत्यांना आपल्या हक्काच्या जागेवरती उदरनिर्वाह करता येईल असं मत जाणकारांकडून व्यक्त केलं जात आहे.